यानंतर नाशकात जाऊया. नाशिकमध्ये ठाकरे बंधूंवर बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. राज ठाकरेंना मातोश्रीवर आमंत्रित करण्याची मागणी ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चांना आता उधाण आलेलं आहे. गेल्या 2 दिवसांपासून दोन्ही ठाकरे बंधू हे एकत्रित येणार का अशी चर्चा सुरू आहे आणि याच पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये बॅनरबाजी करण्यात आली आहे.
ठाकरे कार्यालय म्हणजे आमचं घर आहे, आमचं कुटुंब आहे आणि आम्ही आमच्या कुटुंबासमोर बॅनर लावलेला आहे. आम्हाला सन्माननीय आमचे पक्षप्रमुख, कुटुंबप्रमुख उद्धव साहेबांना विनंती करायची की साहेब, आम्हाला अनेक ऑफर आल्या, अनेक आमिष दिलं गेलं, दबाव टाकला, पण साहेब आम्ही डगमगलो नाही, घाबरलो नाही. आम्ही उद्धव साहेबांशी, आदित्य साहेबांशी, शिवसेनेशी एकनिष्ठ राहिलो साहेब. आज एकनिष्ठ शिवसैनिकाची तुम्हाला विनंती आहे की साहेब, राज ठाकरेंनी आपल्याला साथ घातली, आपणही त्यांना प्रतिसाद दिला. आता साहेब आपण एक पाऊल पुढे या आणि राज ठाकरेंना मातोश्रीवर बोलवून घ्या.
तर BJPने जो उद्धव साहेबांविरोधात जो फेक नेरेटिव्ह पसरवला होता की पक्षप्रमुख उद्धव साहेब हे हिंदुत्वाच्या विरोधात आहे, मराठी माणसाच्या विरोधात आहे, तर मला वाटतं की ही वेळ आली आहे त्यांनी जनतेला दाखवण्याची की आम्ही हिंदुत्वासाठीच लढत आहोत आणि हिंदुत्वासाठी आम्ही दोन्ही भाऊ एकत्र येत आहोत असं जनतेला दाखवावं अशी मी पक्षप्रमुखांना विनंती करते. व उद्धव साहेबांनी Raj Thackeray साहेबांना मातोश्रीवर बोलवावं आणि मनाचा मोठेपणा दाखवून महाराष्ट्राच्या जनतेला एक आनंदाची बातमी द्यावी हीच मी त्यांना विनंती करते.